शाही दसरा महोत्सव 2025 आपल्या कोल्हापूर शहरात. भारत सरकार सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं कोल्हापुरात साजरा होतोय प्रमुख राज्य महोत्सव शाही दसरा महोत्सव 2025, 22 ते 28 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत. दिनांक 22 सप्टेंबर रोजी ऐतिहासिक महानाट्य गाथा शिवशंभूंची. 23 सप्टेंबर रोजी पंचगंगा तीरी आम्ही कोल्हापुरी, कोल्हापूरची संस्कृती, परंपरा, वेशभूषा दिवस, कोल्हापुरी चप्पल आणि कोल्हापुरी पर्यटन याबाबत सादरीकरण. त्याचबरोबर 24 सप्टेंबरला विद्यार्थ्यांसाठी चित्रकला आणि निबंध स्पर्धा, चित्रनगरीची सफर आणि महानाट्य करवीर संस्थापिका भद्रकाली तारा राणी. दिनांक 25 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राबाहेरील देशभरातील 10 राज्यातील लोककलाकारांचा कला आविष्कार आराधना भाग 1 आणि 26 सप्टेंबर रोजी आराधना भाग 2. 27 सप्टेंबरला महाराष्ट्राची लोकसंस्कृती सोबतच महिलांची शोभायात्रा आणि बाईक रॅली. त्याचबरोबर रविवारी 28 तारखेला नशामुक्त कोल्हापूरसाठी नशामुक्ती रन. सोबतच या काळात जिल्ह्यात विविध ठिकाणी पथनाट्य आणि रील्सच्या स्पर्धा. या सर्व कार्यक्रमांचं ठिकाण ऐतिहासिक दसरा चौक, कोल्हापूर. तरी सर्व कोल्हापूर वासियांनी या महोत्सवाला उपस्थित राहून सांस्कृतिक पर्वणीचा आणि आपल्या इतिहासाचा, संस्कृती, परंपरा या पूर्ण कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा. शाही दसरा महोत्सव 2025 आपल्या कोल्हापूर शहरात दिनांक 22 ते 28 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत ऐतिहासिक दसरा चौक, कोल्हापूर इथं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.